श्रोतेहो नमस्कार. आपण कोकणाचा विचार केला की आपण पर्यटनाचा विचार निश्चितच करतो आणि कुठलंही पर्यटन हे हॉटेल इंडस्ट्रीशिवाय वाढू शकत नाही, कारण आलेली माणसं राहणार कुठे हा अगदी म्हणजे एक शाश्वत प्रश्न आहे. तर रत्नागिरीच्या संदर्भात थोडासा आपण आज विचार करणार आहोत आणि श्री उदय लोध यांना बोलवलेलं आहे. हॉटेल इंडस्ट्रीशी त्यांचा खूप जवळचा संबंध आहे, मालक म्हणून आहे, त्याचप्रमाणे या इंडस्ट्रीचा ते एक विचार करतात. तर त्यांच्याशी बोलून आपण थोडी चर्चा करूया. तीन चार दशकं जवळजवळ तुम्हाला या सगळ्या उद्योगाची आतनं माहिती आहे. तर जसं कोकणातला पर्यटक वाढतो आहे, पूर्वी फक्त आपलं घर आहे म्हणून लोकं यायचे, आता कोकण बघायला म्हणून लोकं येत आहेत. तर ग्रॅज्युअली इतक्या वर्षांमध्ये याचा हॉटेल इंडस्ट्रीवर काय जो परिणाम होतो आहे तर तो काय आहे?
याचा परिणाम नक्कीच आहे आणि तो सकारात्मक आहे. पूर्वी लोक इकडे येण्याचं कारण आणि आता येण्याचं कारण याच्यात तुम्ही म्हटलं तसंच मोठा फरक आहे. काम म्हणून येत होते किंवा घरी परत यायचं म्हणून येत होते आणि आता कोकण बघायला म्हणून येतात लोक.
किंवा फक्त सणाला यायची,
हां, फक्त सणाला यायची, पण आता नाही, आता ते कोकण बघायला येतात. रस्ते जर सुधारले तर तो वर्षातून दोन वेळा येणारा माणूस आता पाच वेळा येईल. आणि पर्यायानं कोकणातलं लोकांचं, बाहेरून येणाऱ्या लोकांचा प्रवाह खूप मोठा आहे. लोंढा आहे सध्या असं म्हटलं तरी चालेल. वीकेंडला किंवा जोडून सुट्या आल्या की हा एक त्याचं प्रमाण आपल्याला जाणवतं.
लॉंग विकेंड्स असले की तर येतातच लोक
नक्कीच. आणि ते येतात तर ते निश्चितच तुमच्या आमच्या सर्वांच्या समाजाच्या स्थानिक जनतेच्या व्यापाऱ्यांच्या, हां, त्यांच्या फायद्याचं काम करून जातात.
आणि स्पेंडिंग मूडमध्ये येतात.
तो फायदा कसा घ्यायचा, किती घ्यायचा, हे सगळं आता आपल्यावर आहे.
अशा सर्व प्रकारचे जो चेंज आहे, बदल जो होतोय, तर त्याला त्या बदलाला स्वीकाराची एक मानसिकता लागते, तर ती हळूहळू तयार होते आपल्याकडे.
होते. असं आहे की सुरुवातीला आम्हाला खरंच लोकांनी सांगावं लागलं की तुमचं कोकण किती छान आहे. आम्ही त्या कोकणातच राहत होतो. कोकणाचं जे वैशिष्ट्य आहे, कोकण का चांगलं आहे, तर कोकण निसर्गसंपन्न आहे. कोकण मी म्हणेन ट्रू आहे. इथे कुठला माणसाच्या स्वभावापासून ते निसर्गापर्यंत कोणतंही बनावटगिरी नाही आहे.
खरेपणा आहे प्रचंड.
खरेपणा, प्रचंड खरेपणा आहे. आणि त्या खरेपणाचं आकर्षण आहे लोकांना. कोकणात यायला सेफ वाटतं पर्यटकांना देखील. आणि एक पर्यटक एका गावात, एका शहरात किंवा आपल्या रत्नागिरी शहरात जर म्हटलं तर एक नंबर वन असा जरी त्याचा विचार केला तर एक दिवस थांबला तर तो एक हजार रुपये मिनिमम या गावाला देऊन जातो. मग तो जेवतो दोन वेळेला, कुठेतरी रिक्षाने फिरतो, स्थानिक वाहनाने फिरतो किंवा काहीतरी खरेदी करतो, स्थानिक प्रॉडक्ट घेतो. हे पैसे कुठे जातात? हे सगळे आपल्यालाच राहतात. आणि त्याचं जो काही फायदा आहे असा हजारो पर्यटकांचा वर आपण विचार केला तर ही कोकणच्या एकूणच इकॉनॉमीला लागलेला हातभार आहे आणि तो चांगलाच परिणाम आहे.
जसं आता टुरिझम जो वाढला, आपल्या इथले लोक इतके लोक परदेशात जायला लागले. आधी लोकांची हिंमत होत नव्हती, पण जशा जशा आपल्या टुरिस्ट वेगवेगळ्या कंपनी झाल्या तर ते लोक बाहेर घेऊन गेले लोकांना आणि ती सगळी व्हिजा पासपोर्ट अशी सगळी भानगड करत नेऊन आणायचं आठ दहा दिवसात ते झालं. तर तसं रत्नागिरीत जर का, कोकणात जर का आणायचे असतील लोकांना तर अशा प्रकारचे काही आउटलेट्स मुंबईत असावेत किंवा अशा अनेक शहरांमध्ये असावेत की जिथे लोक पैसे स्पेंड करायची कपॅसिटी आहे, लोक येऊ शकतात. बऱ्याच लोकांना माहितीच नसतं की आपण कुठे जायचं आहे आणि काय बघायचं आहे. तर असे काही आउटलेट्स आपण निर्माण करू शकलो आहे.
हां, हे तुमचं म्हणणं मला पटतं आहे की हे आउटलेट्स असे निर्माण झालेत, पण ते स्थानिक कंपन्यांकडून किंवा स्थानिक नागरिकांकडून, इथल्या व्यापाऱ्यांकडून म्हणावे तेवढे झालेले नाहीत. त्याचं प्रमाण आहे, आपल्याकडे टूर्स येतात पण त्याचं प्रमाण कमी आहे. कारण एस्पेशली कोविडच्या काळामध्ये जो काही संपूर्ण जगावर फटका बसला त्यानंतर बाहेरच्या देशामध्ये जाण्याचं प्रमाण थोडं कमी आलं आणि भारत आतमधून एक्सप्लोअर करण्याचं प्रमाण वाढलं. त्याच्यामध्ये कोकणचं पण मार्केटिंग झालं. आणि मग कोकणात काय करता येईल, काय बघता येईल हे आम्ही सांगायच्या अगोदर लोकांनी सांगून इथलं मार्केटिंग केलेलं आहे आणि जे येत आहेत ते सगळे समाधानी आहेत कोकणात. आता हा जो फ्लो आहे याचा फ्लो मॅनेज करायला किंवा तिकडच्या टूर ऑपरेटर्सना इकडची मदत लागते. समजा मला हिमाचलला जायचं आहे तर मी हिमाचलचं आयटेनरी इथून नाही करत. इथला जो काही ऑपरेटर आहे तो हिमाचलच्या ऑपरेटरशी टायअप करतो आणि सांगतो की मला तीन दिवसाचं पॅकेज दे, पाच दिवसाचं दे. तसं तिकडच्या माणसांना देण्यासाठी इथे आपली यंत्रणा अजूनही खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकेल इतकी जागा आज आहे. आहे आत्ताही टुरिस्ट येतात, सगळं बघून जातात, पण त्याचा फायदा आमचे लोक, कोकणातली लोक अजून पाहिजे तेवढं करून घेत नाही आहेत, कारण तेवढं इन्फ्रास्ट्रक्चरला वाव आहे तिथे तयार करायला, असं वाटतं मला.
एक सरकारी स्कीम आली बेड अँड ब्रेकफास्ट, म्हणजे थोडीशी काय म्हणतात अगदी प्राथमिक स्वरूपाची ती व्यवस्था आहे.
हो.
तिथपासून तर रेग्युलर हॉटेल्सपर्यंत की ज्यांचे टॅरिफ अगदी दहा हजार रुपये दिवसापासून तर एक हजार रुपये दिवसापर्यंत. तर ही जी हॉटेल इंडस्ट्री आहे जर का वाढायची असेल, आपल्यासारखा व्यवसाय काय विचार करतो, काय करायला पाहिजे?
नाही, येणारा टुरिस्ट हा वेगवेगळ्या स्तरातला आहे, त्याचा क्लास कोणता आहे हे पर्यटनाचं ज्या वेळेला प्रसार झाला, कोकणचा प्रसार झाला आणि लोकांचं येण्याचं प्रमाण ज्या वेळेला वाढलं त्यावेळेला जो एक धार्मिक कारणाने येतात, निसर्ग बघायला येतात, आणखी कोणी ॲडव्हेंचरसाठी येतात, असे किंवा फन म्हणून पण येतात, बीचेस बघायला येतात. तर प्रत्येकाची गरज वेगळी आहे आणि त्या गरजेनुसार त्या त्या कॅटेगरीचं विक्री होते. उदाहरणार्थ लो बजेटवाले बेड अँड ब्रेकफास्ट प्रिफर करतात की त्यांना सोयीचं लागतं, दोनमध्ये तिसरा माणूस झोपला तर त्यांना जास्त पैसे द्यायला जरा थोडंसं अडचणीचं वाटतं, पण ते होऊन जातं तिथे. पण वेअरॲज हॉटेलला ते परवडणार नाही. आणि त्या लेवलचा कस्टमर जो आहे हॉटेलच्या लेवलचा, तो मिडल क्लासचा कस्टमर आहे आत्ता, आणि जो एकदम हाय एंडचा कस्टमर आहे त्याच्यासाठी आवश्यक असणारी जी मोठी हॉटेल्स आहेत, थ्री स्टार फाईव्ह स्टार, त्यांची मात्र आपल्या कोकणामध्ये अजून कमी आहे. ती त्या पद्धतीची हॉटेल्स येणं आवश्यक आहे. मिडल सेगमेंटमध्ये बऱ्यापैकी आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि बेड अँड ब्रेकफास्टसुद्धा बऱ्यापैकी आता झालेला आहे.
एक कोऑर्डिनेशनचा आपल्या इथे नेहमी अभाव राहिलेला आहे आणि आपण खूप वेळेला त्याची चर्चा केली आहे की एक जर का मनुष्य आला तर त्याला स्टेशनवर टॅक्सी मिळावी, त्याला हॉटेलमध्ये एक चांगला गाईड मिळावा, किंवा त्याला तिथे त्या हॉटेलचं आणखी काही लोकांची बीचेसमध्ये टायअप्स असावेत, अनेक ठिकाणी टायअप्स असावेत की एकदा मनुष्य आला की त्यांनी तुमच्या स्वाधीन स्वतःला करावं आणि डोक्यात काही विचार न घेता नुसतं फिरत राहावं. तर या स्थितीला येतोय आपण,
नाही, जरा लांब आहोत या स्थितीपासून, पण येतो आहोत. आता कसं आहे की सगळ्यात महत्त्वाचा भाग मी एखादी स्थळ पाहणे आणि ते गाईडमार्फत पाहणे याच्यात खूप फरक पडतो आणि ते समजतं स्थळ आपल्याला.
खूप फरक पडतो.
आपल्याकडे गाईड्स नव्हते, पण डिपार्टमेंट ऑफ टुरिझमच्या सहकार्यानं इथे एक दोन तीन गाईड ट्रेनिंगची स्कूल्स झाली, काही शेकड्यामध्ये गाईड्स बाहेर पडले. पण आत्ता ही फेज अशी आहे की त्यांना लगेच काम तयार नाही आहे, त्यांचा प्रसार होणं, त्यांची माहिती लोकांना येणं, इथला गाईड मिळाला तर वगैरे अशा गोष्टी, त्याच्यात थोडा वेळ जाईल. पण ती एक गाईड ही एक सेगमेंट हा जो आहे तो वाढल्यानंतर तो एक चांगला परिणाम होईल. टुरिस्ट, आज मला उल्लेख करावा असं वाटेल, गोव्याचं टुरिझम हे निम्म्यावर आलं, पंचावन्न टक्केपर्यंत खाली आलं यंदा. आणि त्याला कारण तिथला काही स्थानिक वाहतूक व्यवस्थेचा नकारात्मक रोल. आपल्याकडे ती तसं नाही आहे, आपल्याकडे लोकांना माहीत नाही, पण आपल्याकडे स्थानिक वाहतूकदारांना हेही माहिती नाही आहे की असं पद्धतीचा टुरिस्ट आला तर तो आपल्यासाठी फार मोठी गोष्ट असणार आहे. एखाद्या तुम्ही स्थानिक ट्रान्सपोर्टरला किंवा रिक्षावाल्याला किंवा भाड्याच्या गाडीला विचारलं की माझ्याकडे चार तास आहेत ट्रेनला जायला, काय आहे, तर त्याला प्रॉपर सांगता येत नाही की मग तुम्हाला मी चार तासात ही स्थळं दाखवू शकतो किंवा तुम्ही अधि एक दिवस अधिक वाढवला तर एवढं थांबू शकतो. हे जे काही त्यांचं ओरिएंटेशन आहे या प्रकारातल्या स्टेक होल्डर्सचं मी म्हणेन ते अधिक होणं गरजेचं आहे. थोडासा प्रयत्न डिपार्टमेंट ऑफ टुरिझम करत आहे. आम्ही हॉटेल ओनर्स असोसिएशन एक याच्यामध्ये असा रोल करतो की आम्ही हॉटेल ओनर्सची एक सतत ब्रेनवॉश चालू असतो, वेगवेगळ्या मीटिंगच्या निमित्तानं आम्ही एकत्र जमतो. पण इतर एजन्सीजना आम्ही गाईड करायला जाणं हे कदाचित थोडंसं आमच्या आवाक्याबाहेरचं आहे. पण शासकीय स्तरावरून असा प्रयत्न व्हायला हवा. डी ओ टीचा प्रयत्न चालू आहे, पण ते थोडंसं टिपिकल वेगळ्या मार्गानं आहे, पण त्याचीही मदत होते.
जर का टुरिझम वाढायचं असेल तर मुळामध्ये इथे लोकांना कल्पकता आहे, पण कॅपिटलचा आपल्या इथे खूप प्रश्न येतो, तर त्याच्यावर काय मार्ग निघू शकतो?
त्याच्यासाठीच आत्ता लेटेस्ट यांच्या स्कीम्स आल्यात आणि त्या स्कीम्सचाच भाग म्हणून आता उदाहरणार्थ आपल्या क्रीकमधून जे हाऊसबोट त्याचं फंडिंग आलं आहे, नंतर वेगवेगळ्या साईजच्या हॉटेल्सना फायनान्सची स्कीम्स आल्यात, पण आत्ता प्रायमरी लेवलला आहे. त्याची दखल आहे महाराष्ट्र शासनाकडे, ते दिसतंय आम्हाला, ते स्कीम सांगतायत. पण त्या जरा आता मोठ्या आहेत, काही पन्नास लाखाच्या वरच्या, काही कोटीमधल्या, अजून त्या खालच्या स्तरावरचे आल्या तर त्याचा सामान्य माणसं त्याचा फायदा घेऊ शकतील, छोटे छोटे जॉईंट्स तयार होतील आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य टुरिस्टला होईल की त्यांच्या बजेटमधल्या सुविधा तयार होतील. आत्ता बँकेकडून मोठा प्रोजेक्ट उभा करायचा ते थोडं रिस्की काम आहे आत्ता, आणि मग इथल्या माणसाची ती मानसिकता नाही की मोठं कर्ज घ्यायचं, बुडवत नाही कोकणात तुमचं कर्ज बुडत नाही, पण तो रिस्क पण करत नाही त्याच्यामुळे.
बुडवत नाही तो. आपल्या ज्या रेल्वे प्लॅटफॉर्म्स आहेत हा मोठा सरफेस एरिया आहे की ज्याच्यामध्ये खूप ब्रशिंग होऊ शकतं कस्टमरचं आणि लोकल पदार्थांचं, तर ते आपण करू शकलो आहे.
शंभर टक्के, पण झालेलं नाही तसं. आता काही पर्सेंटेज त्यातलं ते एखाद दुसरा स्टॉल द्या वगैरे असं, त्यांची काही सेंट्रल पॉलिसी आहे, पण ती स्थानिकांना अधिक त्याच्यामध्ये सहभाग असायला हवा अशा पद्धतीनं ती असायला हवी. पण त्याच्यातसुद्धा काय होतं की थोडंसं आम्ही स्थानिक लोक कमी पडतो कष्टाला आणि मग ते सबलेटिंग होतं, शेवटी माणसं करायची तीच काम करतात. पण स्थानिक प्रॉडक्ट्स दिसायला लागणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. विकणारा त्याच्या पाठीमाग माणूस, माणसांना महत्त्व कळलं की तो स्वतः विकेल. आज त्याला कष्ट करायचं कदाचित कंटाळा आला की तो एखादा परप्रांतीयाला तो देतो, ही टोपली तू विकून आणून मला पैसे दे असं म्हणतो, मग ते त्याला पैसे ते कळल्यानंतर तो करेल. पण विशेष करून कोकण रेल्वेने बाहेरचा जो प्रवासी जातो त्याला कोकणात ज्या वेळेला ही ट्रेन एंट्री करते त्यावेळेला संपूर्ण स्टेशन्सना कोकण प्रॉडक्ट्स ही अशी भरभरून दिसायला हवीत, ती दिसण्यासाठी थोडी अजून व्यवस्था व्हायला हवी.
कर्जत आलं की लोक वडापाव खातात आणि ती स्टेशन्स त्या खाद्यपदार्थांकरता प्रसिद्ध आहेत.
बरोबर.
अन्य कारणं पण आहेतच, पण ते पदार्थही तिथले फेमस आहेत.
आहेत,
तर तसं आपण कोकणातल्या स्टेशन्सचं करू शकलो आहे.
अगदी बरोबर. नाही करू शकलोय तेवढा, तसं नाही झालंय, पण ते व्हायला पाहिजे. <laughs> म्हणजे आम्ही तिथे कमी पडलोय कोकणातली माणसं.
आपल्या इथले मोदक आहेत, आपल्या इथला मासा आहे, ती ती मोठी ओळख होऊ शकते.
हो, मासा आहे, खूप गोष्टी आहेत. <laughs> हो,
यातनं मी रेस्टॉरंट या एका वेगळ्या इंडस्ट्रीकडे येतो की जी तशी फास्ट आहेत, म्हणजे लोक येतात, खातात, जातात. हॉटेलमध्ये लोक बराच काळ थांबतात, रेस्टॉरंटमध्ये तसं होत नाही.
नाही,
तर त्याच्या डेव्हलपमेंटसाठी मग ते कोस्टल एरियाज आहेत किंवा काही व्हॅलीज आहेत आपल्या इथे, माउंटन्स आहेत, तर अशा ठिकाणी करण्यासाठी काही वेगळ्या गोष्टी तुमच्या मनात आहेत?
आम्ही एक आमच्या संघटनेमार्फत आणखी एक अनुभव म्हणून आम्ही लोकांना शेअर करतो की तुमचं केटरिंग, तुमचा जो मेनू आहे हा तुम्ही स्थानिक पदार्थांवर आधारित करा. आता कसं आहे की संपूर्ण महाराष्ट्रीयन किंवा संपूर्ण कोकणी मेनू हा जर घेऊन बसला तर तो जेवढा त्याला पंजाबी किंवा ओरिएंटल मेनू घेऊन बसणारा माणूस फायदा देतो तर त्याला फायदा मिळतो, तेवढा आपल्या मा ह्याला मिळत नाही. त्याची विविध कारणं आहेत, तो वेगळा विषय आहे. पण तरीसुद्धा माणूस बाहेरून येतो, एखादा पर्यटक बाहेरून येतो तर पर्यटकाला इथली चव लागलीच पाहिजे. तर ती जर स्थानिक चवीची जर मेनूमध्ये ओळख जास्त झाली तर ते अधिक लोकांना आकर्षण ठरेल आणि त्याचा फायदा इथल्या लोकांना होईल. ती टेक्नॉलॉजी बाहेरच्या लोकांकडे नाही आहे. फणसाच्या पाऱ्याची भाजी दिल्लीतला माणूस किंवा युपीतला माणूस नाही करू शकणार, ते आपल्यातलाच मनुष्य करणार. स्थानिक माणसाला त्याचं कसबाचे पण पैसे मिळणार. या काही गोष्टी आहेत, तर ते व्हायला पाहिजे. अजून स्कोप आहे त्याला, पण आपण आता फेजमध्ये आहोत. हा रस्ता एकदा थ्रू झाला की मला असं वाटतं की आपल्याला चांगल्या पद्धतीनं चांगला व्हॉल्यूम मिळेल, खूप टुरिस्ट मिळतील आणि त्यांना हॅपी ठेवणं, आलेल्या पर्यटकाला अरे आलो ते बरं झालं किंवा पुन्हा इकडे यायला हरकत नाही हे फिलिंग देणं हे इथल्या प्रत्येक स्टेक होल्डरचं काम आहे. मग ते रेस्टॉरंट ओनरचं असेल किंवा लॉजवाल्याचं आहे, रिक्षावाल्याचं आहे, स्थानिक प्रॉडक्ट विकणाऱ्या माणसाचं आहे, की अतिथी देवो भव हे विसरून चालणार नाही.
टुरिस्ट प्लेसेसचं सुद्धा काही टुरिस्ट प्लेसेस खूप मोठी ठिकाणं आहेत, जवळजवळ आंतरराष्ट्रीयच आहे, पण तिथे माणूस एकदाच जातो किंवा आपण हे बघितलं नाही असं नको, पण परत जातोच असं नाही. आणि काही ठिकाणी जसं मनालीसारखी ठिकाणी आहे की लोक, काही लोक आहेत ते जवळजवळ दरवर्षी एकदा जातातच, इतकं त्यांना त्याचं अट्रॅक्शन आहे, हां क्लायमेट आहे त्याचं.
क्लायमेट
तर तसं काही अट्रॅक्शन आपल्या इथे क्रिएट झालं आहे?
तसं झालंय म्हणजे आहे आपल्याकडे. आता बघा, दापोलीपासून ते अगदी सावंतवाडीपर्यंत आपला बेल्ट आहे. हा कधीच, मला खूप लोक फोन करून विचारतात की अरे आम्ही यायचं, आम्हाला दोन दिवसात दे. म्हणजे कोकण सगळं दोन दिवसात होणार नाही, तू यावेळेला एक भाग बघ, आणखी पुढच्या वेळेला दुसरा भाग बघ. तर तसं जर विचार केला आपण तर वर उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत सगळं कोकण बघायला भरपूर वाव आहे आणि भरपूर वेळ पण हवा आहे. तर तसं रिपिटेटिव्ह लोकांना या भागात आणणं हे आपलं काम आहे. आणि तशा पद्धतीचं कोणताही एक मोनोटोनी न येता वेगवेगळी ठिकाणं आहेत. मंदिरं आपली खूप चांगली आहेत, नैसर्गिक रचना सगळ्या समुद्रापासून सह्याद्रीपर्यंत वेगवेगळ्या आहेत प्रत्येक ठिकाणी आणि ती प्रत्येक वेळेला वेगळी दिसणार आहे. तर ती दाखवण्यासारखं आहे आपल्याकडे, पण त्याचं मार्केटिंग अजून व्हायला पाहिजे हे मी कबूल करतो.
ज्या व्यक्ती इथेच राहत आहे जन्मापासून, तर त्यांना इथले पहाड, इथल्या खाड्या, समुद्र यात काही फार वेगळं वाटणार नाही, कारण आपण इथेच राहतोय. जसं हिमालयातल्या माणसाला कदाचित हिमालय एवढा सुंदर वाटतही नसेल, कारण तो तिथेच राहतोय.
बरोबर.
पण तुम्ही तर भारतभर इतके फिरत असता, ती माणसं ज्या वेळेला कोकणात येतात त्यांना हे प्रचंड काही वेगळं वाटतं?
त्यांना आपल्या माणसांच्यातला साधेपणा आणि खरेपणा हा खरंच भावतो, याविषयी नक्की लोकं सांगतात.
अच्छा, ॲट फर्स्ट साईट.
हा, ॲट फर्स्ट साईट. साधंच बघा ना, रत्नागिरीला बदली होऊन आलेला बाहेरच्या प्रदेशातला मनुष्य तो इथंच घर बांधतो.
हां,
ही सेफ जागा अशी वाटते. पण त्याचं मार्केटिंग अजून आपण करून त्याचं आपण पैशामध्ये रूपांतर करायचं हे आपल्या हातात आहे. आपण ते करत नाही, पण ते करू शकतो असं मला वाटतं.
वैयक्तिक पातळीवर तुम्ही कधी प्रयत्न केला असं?
आम्ही व्यवसायाचं थोडंसं आमचं विस्तारीकरण त्या पद्धतीनं करत गेलो. आम्ही माझं अजून घर बांधलेलं नाही, पण माझे व्यवसाय <laughs> उभे राहिलेत. त्याचं कारण हे आहे की ग्राहकाला काय हवं आणि ते देण्याचं आपलं अगोदर तयारी असायला पाहिजे. कारण ग्राहकाची मागणी ही तुम्ही केली तर तो परत येणार आहे, किंवा त्याचा शब्द हा चार ठिकाणी जाहिरातीपेक्षा त्याचा शब्द महत्त्वाचा असतो, तो जास्त प्रसिद्ध होतो आणि तुमच्याविषयी माहिती बाजारात जाते. तर त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीचे क्युझिन आम्ही देतो. दोन तीन ठिकाण संगमेश्वरला, इकडे अशा सगळ्या ठिकाणी आम्ही ते करतो. त्याचे
तीस चाळीस वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही या व्यवसायात आला होता आणि आज आणि पुढे जे काही वीस पंचवीस वर्षात आता होणार आहे, तुम्हाला काय जाणवतं या सगळ्या काळामध्ये?
आपण सुरुवातीला हे सेलर्स मार्केट होतं, आता नाही आहे. आता हे बायर्स मार्केट आहे. येणारा ग्राहक हा डिक्टेट करतो की मला असं हवं आहे,
आम्ही जे देऊ ते घ्या असं नाही चालणार.
असं नाही चालणार.
हां,
दुसरी गोष्ट अशी की आमची थोडीशी कोकणातली मानसिकता अशी आहे की माझ्या मर्यादा आहेत, मी एवढंच करू शकतो तुमच्यासाठी, तर असं म्हणण्यापेक्षा मी पुढच्या वेळेला तुमच्यासाठी करेन अशी म्हणण्याची मानसिकता आमची व्हायला हवी. होते ती, म्हणूनच या इंडस्ट्रीची वाढ होते. पण ते अजून प्रोफेशनली त्याच्यामध्ये एक तो ॲप्रोच यायला हवा की आपण देणं लागतो, आपण देणं लागतो म्हणून कस्टमर आपल्याकडे येतो. त्याची नोंद आपण त्याला तशी ते आपल्या वागण्यातून, सर्व्हिसमधून दिली पाहिजे की येस, तुमच्यासाठी आम्ही आहोत. तर ते केलं तर ते दोन्ही बाजूनी वाढेल आणि विकास आपला होईल. <laughs>
जे इथे तरुण आहेत, ग्रॅज्युएट झालेले आहेत किंवा अगदी बारावीपर्यंत पण शिकलेले आहेत, त्याही लोकांना कोकणात राहता येईल इतक्या रोजगार संधी आहेत तिथे?
शंभर टक्के. आत्ता असं झालं आहे की कोकणातल्या हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीला सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की या ठिकाणी आम्हाला मॅनपॉवरचं खूप शॉर्टेज आहे.
अच्छा,
एक वेळ अशी होती की सगळ्या मुंबई पुण्याच्या हॉटेलमधून कोकणातलीच माणसं होती. आता ती कोकणातली माणसं आहेत, पण शिवाय परप्रांतातली, परराज्यातली माणसं पण आहेत. इतकी ही इंडस्ट्री वाढली. पण दुसरी एक मानसिकता अशी आहे की मी माझ्या गावात काम करणार नाही, असं एक थोडंसं एक कल असतो, तो बदलला पाहिजे. कोणतंही काम हे हलकं नाही.
हा जो एक विचार आहे, तसं जर झालं तर माणसानं घरात थांबून पाहिजे त्या संधी इथं आता उपलब्ध आहेत आणि त्या त्या पद्धतीची इन्स्टिट्यूट्स, कॉलेजेस इथं निघालेली आहेत. हॉस्पिटल इंडस्ट्रीच्या विषयी जर शिक्षण घ्यायचं असेल तर आता इथे गावोगाव आपल्या कॉलेजेस झालेली आहेत, चांगल्या सुविधा आपण दिलेल्या आहेत आणि तिथं तयार होऊन येणारा जो त्याचा जो बाहेर येणारा जे प्रॉडक्ट आहे हे मात्र अजूनही बाहेर जायलाच कल असतो त्यांचा. पण ती वेळ अशी येईल की तिथेही थोडं आता सॅच्युरेशन होऊन ते पाच खाली मिळायला लागतील माणसं. पण आत्ता तरी इथली माणसं इथं काम करायला तयार नाही आहेत किंवा नाही थांबत. त्यांनी इथं थांबावं, अजून आपण सगळे मिळून एकत्र ग्रो करू शकतो.
इथे पगार मिळत नाही असं एक सार्वजनिक समज आहे, तर तो कितपत खरा आहे?
हां, काही अंशी बरोबर आहे, कारण इथे व्यापार करणाऱ्याला दरही मिळत नाही. जो मसाला डोसा तुम्ही मुंबईत ज्या दरात खाता तो रत्नागिरीला तो दर मिळत नाही त्याला, त्याचं मार्जिन त्या प्रपोर्शनेट कमी होतं. ही गोष्टी आहेत. त्याच्यानंतर जी काही त्या बाहेरगावी गेल्यानंतर त्यांना जो दर मिळतो बरोबर आहे, परंतु तिथला जो राहण्याचा खर्च, तिथलं जर बाकीचं त्यांचं हे काढलं तर शेवटी ती गोळाबेरीज तिथेच येते. तोच इथे जवळजवळ मोफत राहिल्यासारखा इथं राहू शकतो. त्याचा जो खर्च आहे तो इथं काहीच होत नाही आणि घरी जाऊन येऊन राहता येतं, आईवडिलांकडे बघता येतं. हे जे फायदे आहेत हे जर विचार केला
आणि सोबत आणखी काही करता येतं.
आणखी करता येतं, असं होतं. तर ह्या गोष्टीचं विचार केला तर आम्ही ॲट पार आहोत. फार फार कमी काय पगार इथं नाही आहे तसं नाही आहे. आता ते राहिलं नाही, कमी पगारात माणसंही मिळत नाहीत, पैसे द्यावेच लागतात,
तुमच्यासारखी व्यक्ती ज्या वेळेला म्हणते की असं चालतही नाही, पैसे तर द्यावेच लागतात, त्याच्या माणसंही मिळत नाही.
द्यावेच लागतात.
एम्प्लॉईज मार्केट हळूहळू हे आपलं होत चाललेलं आहे.
आहे, हो हो,
अशा अनेक गोष्टी आहेत, आणखीही काही गोष्टी आहेत. तर श्रोत्यांना सांगायचं आहे की तुमच्याही मनात जर का हे सगळं ऐकत असताना, कारण आपल्या आजूबाजूला होणारं हे सगळं आहे, तुम्ही आम्हाला जरूर कळवा. उदय लोध यांना परत एकदा बोलू आणि तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत त्याचेही परत एकदा ते उत्तर देण्याचा प्रयत्न करतील. कारण हा काही कुठला सैद्धांतिक चर्चाही नाही आहे, ही आपल्या रोजच्या जीवनाची चर्चा आहे, रोजगाराची चर्चा आहे आणि एखादी इंडस्ट्री कशी विकसित होते आहे याचीही चर्चा आहे.
बरोबर, खरं आहे.
आज आपण आमच्या श्रोत्यांशी इतक्या मोकळेपणाने बोललात आणि खरं व्यावसायिक म्हणून काही गोष्टी बोलणं शक्य नसतं, पण तेही बोललात तुम्ही, याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद तुम्ही संधी दिल्याबद्दल तुम्ही तुमचेही आभार.
नमस्कार. indradhanushya indradhanushya.